नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत भारतीय महिला क्रिकेटपटू Shefali Varma यांना. भारतीय महिला क्रिकेटच्या आधुनिक युगात अनेक तरुण खेळाडूंनी नाव कमावले. त्यापैकी सर्वात तेजस्वी नाव म्हणजे Shefali Varma. हरियाणामधील रोहतक या छोट्या शहरात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चार रोजी जन्म झाला. शेफाली लहानपणापासूनच क्रिकेटकडे आकर्षित झाली. लहान वयातच पुरुषांच्या संघासोबत खेळताना मिळालेली स्पर्धा आणि आव्हाने तिने आणखी मजबूत करत गेली. शेफालीच्या वडिलांना स्वतः Cricketer बनायचे होते, पण परिस्थितीमुळे त्यांचे स्वप्न पूर्ण झाले नाही. मात्र त्यांनी आपले अपूर्ण स्वप्न शेफालीत पाहिले आणि तिच्या प्रशिक्षणासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. शेफालीने सुरुवातीला मुलांच्या संघात सराव केला, कारण त्यावेळी मुलींसाठी वेगळे प्रशिक्षण केंद्रच नव्हते. या कठीण वातावरणाने तिच्या फलंदाजीतील आक्रमकता आणि आत्मविश्वास वाढवला. दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा केवळ पंधरा वर्षाची असताना तिने भारतीय महिला संघात पदार्पण केले. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत तिने पहिल्याच सामन्यात जबरदस्त खेळी करून सर्वांचे लक्ष वेधले. तिच्या निर्भीड फलंदाजामुळे अनेकांनी तिला महिला क्रिकेट ची विरेंद्र सेहवाग अशी उपमा दिली. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार दोन वीसमध्ये शेफालीने अप्रतिम प्रदर्शन करून भारताला अंतिम फेरीत पोहोचवण्यात मोलाचे योगदान दिले. तिच्या स्फोटक फलंदाजीमुळे भारताचा डाव अनेक वेळा दमदार सुरुवात होऊन पुढे गेला. ती या स्पर्धेत भारताची सर्वोच्च धावसंख्या करणारी खेळाडू ठरली. शेफालीची खासियत म्हणजे तिचा निर्भय दृष्टिकोन. पहिल्या चेंडूपासून आक्रमक फलंदाजी करत प्रतिस्पर्ध्यावर दबाव आणणे ही तिची ओळख आहे. ती पारंपरिक फलंदाजीपेक्षा आधुनिक क्रीडामय शैलीला प्राधान्य देते. तिच्या या शैलीमुळे भारतीय संघाला जलद धावा करण्याची संधी मिळते. तिची बॅटिंगचे तंत्रे अतिशय साधे असले तरी तिचा टायमिंग आणि शक्ती विलक्षण आहे. तिने अनेक वेळा धडाकेबाज चौकार षटकार मारत सामन्याचा वेग बदलला आहे. तिने एकदिवसीय आणि कसोटी सामन्यांमध्येही चांगली कामगिरी करून आपली बहुमुखी प्रतिभा सिद्ध केली आहे. दोन हजार एकवीसमध्ये इंग्लंडविरुद्ध कसोटी पदार्पण करताना तिने प्रभावी खेळी केली आणि सर्वांना आपली कसोटी कौशल्ये दाखवून दिली. एवढ्या लहान वयात कसोटी क्रिकेटमधील तिची धैर्यशीलता आणि संयम पाहून क्रिकेट जगतात तिची प्रशंसा झाली. शेफालीला देशातील आणि I P L प्रकरणात प्रकारातील महिला लीगमध्येही खूप महत्त्व आहे. विमेन्स प्रीमियर लीगमध्ये तिने दिल्ली कॅपिटल्ससाठी खेळताना दमदार फलंदाजी केली आणि संघाला अनेक विजय मिळवून दिले. तिच्या खेळीमुळे महिला क्रिकेटची लोकप्रियता वाढली आहे. तिच्या प्रवासात अडथळे काही कमी नव्हते. ग्रामीण भागातील मानसिकता, मुलीने क्रिकेट खेळू नये अशी सामाजिक दबावाची भावना आणि सुविधा नसल्यामुळे झालेला संघर्ष तिने जिद्दीने पार केला. या सर्व अडचणींवर मात करून तिने स्वतःला सिद्ध केले. Shefali Varma केवळ फलंदाज नाही, तर तरुण मुलींसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनली आहे. तिच्या कहाणीमुळे अनेक मुलींना स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. ती सांगते की मेहनत, आत्मविश्वास आणि योग्य मार्गदर्शन असेल तर अशक्य काहीच नाही. तिच्या क्रिकेटमधील कामगिरीबरोबरच तिने व्यक्ती तिचे व्यक्तिमत्वही साधे आणि जमिनीवर राहणारे आहे. ती मैदानावर आक्रमक खेळताना दिसते, पण मैदानाबाहेर नेहमी हसतमुख आणि शांत असते. तिच्यातील हा समतोल तिला वेगळा बनवतो. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयकडून तिला विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. तिच्या आंतरराष्ट्रीय संघातील योगदानामुळे ती आज भारतीय संघाची महत्त्वाची ओपनर बनली आहे. शेफालीची आगामी वर्षे भारतीय महिला क्रिकेटसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. तिच्याकडून मोठ्या स्पर्धांमध्ये भारताला विजेतेपद मिळवून देण्याची अपेक्षा आहे. तिच्या कामगिरी कामगिरीमुळे महिला क्रिकेटचा दर्जा आणि लोकप्रियता दोन्ही वाढत आहेत. आज Shefali Varma ही केवळ एक क्रिकेटपटू नाही, तर भारतातील नव्या पिढीच्या आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. तिची कहाणी धैर्याची, स्वप्नांची आणि मेहनतीची आहे. तिचे नाव आगामी काळात आणखी मोठ्या आदराने आणि अभिमा अभिमानाने घेतले जाईल यात शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक आणि हो, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर अजूनपर्यंत तुम्ही बेल बटन दाबलं नसेल तर ते नक्की दाबा. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.